नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, बीडमध्ये गुन्हेगारी थांबायचं काही नाव घेत नाही. वेगवेगळ्या प्रकारे कशा प्रकारे गुन्हेगारी ही बीडमध्ये वाढली आहे हे आपण बऱ्याच प्रकरणाहून बघितलं गेलेलं आहे. आणि आता नवीन प्रकरण समोर आलेलं आहे. त्यामध्ये नेमका आता प्रश्न पडतो की कृष्णा आंधळे हा कुठे आहे. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, घडलंय असं, बीडमध्ये बऱ्याच ठिकाणी गुन्हेगारी जास्त वाढली गेलेली आहे. ती म्हणजे खंडणी असो, चोरी असो, अपहरण असो, मारहाण असो किंवा गुंडगिरी असो, अशा प्रकारचे बरेच प्रकरण बीडमधून समोर येत आहेत. आणि त्यामधला मेन आरोपी, ज्या की संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधला मेन आरोपी कृष्णा आंधळे, याचा शोध पोलिसांना लागत नाही आहे. पोलीस शोधतायत कृष्णा आंधळे नेमका कुठे काय, या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत, परंतु त्यांना शोध लागत नाही आहे. आणि याच्यावर प्रशासनावर सुद्धा बरेच प्रश्न उपलब्ध केले जात आहेत. परंतु आता बीडचं नवीन प्रकरण आलं एक, आणि त्यामध्ये एका नऊ वर्षाच्या मुलाला अपहरण केलं जाते आणि वडिलांकडून त्याच्या लाखोंची खंडणी मागण्याचं काम आरोपीकडून झालं होतं. म्हणजे खंडणी प्रकरणाचं दुसरं एक खंडणी प्रकरण आता उघडकीस आलेलं आहे. आणि ज्या वेळेस हे त्याच्या वडिलाला कळाले की आपल्या मुलाला किडनॅप झालेले आहे, त्यावेळेस त्या वडिलांनी आपल्या बीडचे जे एस पी आहेत नवनीत काऊत साहेब यांना फोन केला आणि फोन करून सगळ्या अपहरणाची ही माहिती त्यांना देण्यात आली. आणि ज्यावेळेस नवनीत कावतांना ही माहिती मिळाली त्यावेळेस ताबडतोब त्यांनी पथकं नेमली आणि सगळी टीम त्यांची ऍक्टिव्ह झाली आणि अवघ्या दीड घंट्यात त्या मुलाला त्याचा शोध घेतला आणि त्या मुलाला त्याच्या आई वडिलांकडे हस्तांतरित केलं गेलं. परंतु यावरून आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडतो की बीड जिल्ह्यामध्ये एवढे काही मोठे प्रकरण झालेत, संतोष देशमुखांसारखं एवढं मोठं हत्याकांड झालेलं आहे, परंतु अजून सुद्धा कुठेही अपहरणाच्या किंवा खंडणी मागण्याच्या, मारहाणीच्या, खुनाच्या अशा बातम्या थांबत नाही आहेत, असे प्रकरण थांबत नाही आहेत.
आणि यामध्ये आता प्रश्न पडतो की जर दीड तासात असा आरोपी सापडू शकतो तर जो कृष्णा आंधळे फरार आहे त्याचा नेमका शोध का लागत नाहीये? पोलीस हे शोध नेमकं कोणत्या अँगलने घेत आहेत? कारण दीड तासात अगदी पथकं नेमून अगदी किडनॅप केलेल्या माणसाला पकडलं, रिकवर रिकवर केलं अशा प्रकारचं नवनीत काँवत यांनी सांगितलं. मग यामध्ये नेमका आता कृष्णा आंधळे नेमका असा कुठं लपलेला आहे त्याचा शोध पोलिसांना लागत नाही. बरेच प्रकरण आहेत, बऱ्याच मागण्या आहेत आणि भरपूर काही आहे. बीडमधून रोज नवीन काही ना काही प्रकरण पुढे येते. बीड जिल्ह्याचं नेमकं नाव हे बिहार करायचं का अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा आता उपस्थित केला जातोय. कारण जे काय घडतंय ते अतिशय अविश्वसनीय, अतिशय गलिच्छ असं बीडमधून पुढे येते. कारण माणुसकी कुठं शिल्लक राहिले का नाही अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न पडतो. माणुसकीला कुठंतरी काळीमा फासणाऱ्या घटना बीड जिल्ह्यातून पुढे येत असतील तर माणुसकी नेमकी कुठं आहे? आणि ज्या जिल्ह्यातून बरेच लोक येतात, वाढले, तिथं खेळले, त्या माणसांना आज नेमकं काय वाटत असेल बीड जिल्ह्याबद्दल हे सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणाबद्दल, खंडणी प्रकरणाबद्दल आणि बीडबद्दल, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.